बैठक झालेली आहे त्यांना भारतीय जनता पार्टीने जे अर्ज करण्यासाठी एक फॉर्म दिलेला आहे नमुना दिलेला आहे तो नमुना आज या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांना इच्छुकांना दिलेला आहेत आणि त्याच्या ताब्यात गेवराय नगर परिषद होतीसाठी आम्ही पुन्हा एकदा कटिबद्ध झालेलो हो। आहोत ते सगळ्यांचे आपण फॉर्म भरून घेणार आहोत त्यांच्या कार्याचा अहवाल आहे कार्याचे दखल आपण घेतली जाईल ते सगळे फॉर्म आपण एकत्रित करणार आहोत जिल्हा कार्यालयामध्ये आणि त्यानंतर आदरणीय लोकनेत्या पंकजासाहेबमध्ये महाराजे साहेब आणि दादा आणि यानंतर सर्व आमची जी टीम आहे कोर कमिटी जो माणूस लिहिले असते त्यांना पक्षप्रवेश दिला असतो बाळाराजे पवार यांची लक्ष्मी पवार यांचा अशी कुठल्याही प्रकारची हकालपट्टी निलंबित केलेली नव्हतं त्यामुळे बाळाजी पवार दादा हे आमच्या बरोबरच आहेत जनता पार्टी बरोबरच आहेत त्या प्रश्न उभा करण्याची त्यांना काय आपण एक असेल किंवा अनेक गोष्टी ज्या संघटनात्मक बन असते शासकीय पदार्थ याच्यावर घेतलं जातं प्रत्येकाचं समाधान विकलण्याचा पार्टी प्रयत्न करत असते आणि सर्व